नमस्कार, हरिहर ओम. मी सुनयना नितीन पाटील, राहणार ठाणे, मुळगाव कोल्हापूर. मी सोळाव्या वर्गाची साधक आहे. सोळावा वर्ग आमचा दोन हजार पंचवीसला चालू झाला फेब्रुवारी महिन्यात. मला या ह्याच्यामध मला ब्रह्मविद्येमध्ये मूळ आणण्याचं कारण माझे आई आणि माझे वडील दोघेही आहेत, पण जास्ती करून माझे वडील आहेत. मला ब्रह्मविद्येमध्ये सगळ्यात मोठा दिव्य अनुभव आला तो म्हणजे अपरिग्रहाबद्दल. सर आम्हाला अपरिग्रहाबद्दल शिकवत होते आणि शिकवता शिकवता एक चार दिवस गेले आणि सरांनी सांगितलं की प्रत्येकाला चान्स दिला जाईल की तुम्ही कोण, आणि प्रत्येकाला सांगायला लागेल की तुम्ही अपरिग्रह कोणत्या गोष्टीचा केला आहे. तर जेव्हा सरांनी मला विचारलं तर मी सांगितलं की सर, मला माझ्या मिस्टरांबद्दल प्रचंड राग होता, खूप वर्षापासून होता. ए तब्बल एक नाही, दोन नाही, तीन वर चार वर्षापासून इतका राग होता. तो ब्रह्मविद्येमुळे, फक्त आणि फक्त ब्रह्मविद्येमुळे माझा अपरिग्रह आणि मिस्टरांवरचा राग पूर्णपणे गेला आहे. तो त्या त्या गोष्टीचा मी अपरिग्रह केलेला आहे आणि त्या क्षणापासून ते आज ता तागे तागेत मी मला नाही आठवत. रागवते पण इतका ना असं मनात ठेवून नाही, तो आजच्या आजच जसं हात घाण झाले आणि साबणाने धुवून टाकले तसंच की राग आला त्या गोष्टीला सोल्युशन काढलं आणि राग मी निघून गेला. आणि दुसरा अनुभव म्हणजे माझ्या स्किनमध्ये छोटे छोटेसे पिगमेंटेशन आले होते एज वाईज आणि त्याच्यासाठी मी परा बराचसा औषधचा कोर्स केला होता, I mean मेडिसिनचा कोर्स केला होता. तो तात्पुरता होता. स्किन स्पेशलिस्टला दाखवलं, डर्मॅट डर्मॅटॉलॉजिस्टला दाखवलं, पण त्यांनी स्टिरॉइड्स वगैरे देऊन वगैरे ह्या गोष्टी सगळ्या केल्या, पण तितकासा नाही फरक पडला. तो तात्पुरता होता. पण आज ब्रह्मविद्येमुळे मी माझ्या स्किनवर बाहेर जाताना थोडंफार काही असेल तर एक थोडंसं टचअप, अदरवाईज डेली रुटीनसाठी माझ्याकडे फक्त आणि फक्त पावडर आहे. आणि जो पिगमेंटेशनचा डाग होता तो अगदी तिळा एवढा राहिलेला आहे. जो मोठा लवंग एवढे होता, बाय आपल्या स्त्रियांच्या भाषेत लवंग एवढा होता, डोळ्याखालचं काळं गेलेलं आहे. आणि याबद्दल मी शिनलकर सर, सहशिक्षक जे आपले सूक्ष्म व्यायाम घेतात, त्यांचे मनापासून आभार मानते. आणि आम्हाला मूळ ह्या ब्रह्मविद्येमध्ये आणणारे आमचे मूळ व्यक्ती होते सूर्यवंशी सर, जे माझे वहिनीचे वडील आहेत, सख्या वहिनीचे वडील आहेत. आधी त्यांना मनापासून आभार मानते, कारण त्यांनी आमच्या घरामध्ये मू ब्रह्मविद्येचं मूळ पेरलं आणि ते तिकडून तिकडून ते माझ्याकडे आलेलं आहे. आणि इथून पुढे आहे मी ब्रह्मविद्या नेहमीच करत राहणार. आणि शिनलकर सरांचे, प्रसादेताईंचे, योगिताताईंचे, ज्योतिताईंचे, जेवढे पाटेताईंचे, जेवढे पण सहशिक्षक आहेत त्यांचे मनापासून आभार मानते.
माझे अनुभव मी इथेच संपवते. धन्यवाद.